धक्कादायक बदल झालेला आहे वोटिंग ट्रेंडमध्ये. हो मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की चार जण हे नॉमिनेशनमध्ये होते, वैभव, इरिना, अभिजित आणि आर्या. तर तुम्हाला जसं अपेक्षित होतं, आम्हाला पण अपेक्षित होतं, काय काय वोटिंग ट्रेंड्स असतील त्याच्या विपरीत झालेलं आहे. मित्रांनो, काय झालेलं आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, जे चार जण होते ना इविक्शनसाठी नॉमिनेशनमध्ये, तर त्यांच्यामधून 4 नंबरला सगळ्यात शेवट आहे वैभव चव्हाण. हो मित्रांनो, वैभव चव्हाण हा मराठी असून हा नंबर 4ला आलेला आहे. त्यामुळेच मी म्हणलो की धक्कादायक हे आहे की मराठी असून पण वैभव चव्हाणला सगळ्यात कमी मतं आहे. तर मित्रांनो, वैभवच्या वरती आहे इरिना. हो मित्रांनो, इरिना ही दुसऱ्या देशातली, रशियाची आहे, तरी पण इकडे येऊन पण वैभवपेक्षा जास्त वोट ही इरिना घेत आहे आणि त्याचे कारण पण स्पष्ट आहेत की का बरं इरिना जास्त वोटिंग घेत आहे. तर मित्रांनो, इरिनाला नेमकी वोटिंग तरी कोण करतंय हा प्रश्न आम्हाला पण पडला आहे आणि तुम्हाला पण पडला असेल. तर मित्रांनो, नंबर 3ला आहे इरिना, म्हणजे इरिनानी वोटिंग ट्रेंडमध्ये वैभवला मागं टाकले. मित्रांनो, आता बात राहिली नंबर 2 आणि नंबर 1ची. तर इथं खूप जबरदस्त कॉम्पिटिशन चालू आहे बहीण भावामध्ये. तर मित्रांनो, नंबर 2ला सध्याला आहे आर्या. हो मित्रांनो, जबरदस्त गेम खेळणारी आर्या. तुम्ही जर कालचा एपिसोड बघितला असेल तर आर्यानेच तो एपिसोड सगळा उचलून धरला होता. आणि मला एकच म्हणणं आहे की अभिजित आणि अंकितानी आई वडील असल्यासारखं तिला दापवण्यासारखं, तिला जसं खेळायचं तिला खेळून द्या. तुम्ही काय तिची इथे ट्युटर बनून नाही आलेले की तुम्ही तिला गाईड करतात, असंच कर, हेच नको बोलू, तेच नको करू. ती जे गेम खेळतीये ते प्रेक्षकांना आवडतंय, विषय संपला. त्यामुळं आणखी त्याला एवढंच एक सांगणं आहे की तू आई बनू नकोस, तुझा गेम खेळ आणि टिकलीस तर फायनलमध्ये जा, नाही टिकलीस तर बाहेर जा. तर मित्रांनो, सध्याला नंबर 2ला आहे आर्या. आणि मित्रांनो, नंबर 1ला राज्य करतोय वोटिंग ट्रेंड्सवर अभिजित सावंत. हो मित्रांनो, अभिजित सावंत म्हणलाच होता की माझे फॅन्स मला वाचवतील, कारण की माझा गेम बिग बॉसमध्ये बरोबर आहे. आणि तो बरोबरच बोलला होता, कारण की फॅन्सनी त्याला, प्रेक्षकांनी सगळ्यात जास्त मतं देऊन अभिजित सावंत आहे नंबर 1ला. तर मित्रांनो, आता अभिजित आहे 1ला आणि जी इविशनची टांगती तलवार आहे ती आता आहे वैभव चव्हाणवर. हो मित्रांनो, आणि इरिनावर पण मागे पुढे होऊ शकतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की ह्या आठवड्यात कोण बाहेर जाईल, वैभव की इरिना? अजून एक, तुम्हाला कोणाला बाहेर घालवायचं आहे हा एक आपला प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.